नमस्कार. माझ्या ब्लॉगच्या पहिल्या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं होतं की मी घरात राहून कशा प्रकारे चार पैसे कमवते आणि काय काम करते, तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि ज्यांनी माझा पहिला व्हिडिओ नसेल बघितला तर ते नक्की बघा. आणि सर्वात आधी नवरात्र उत्सव चालू आहे, तर तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि नवरात्री झाल्यावरती दसरा आहे, दसरा झाल्यावर कोजागिरी, कोजागिरी झाल्यावरती दिवाळी. तर असे हे सण लगातार चालू असल्यामुळे मला भरपूर कामाचा लोड आहे, मी भरपूर बिझी आहे. माझ्याकडे जे काम आहे ते भरपूर प्रमाणात आलेलं आहे. तर आता मी तुम्हाला सांगते मी घरात राहून काय काम करते, तर चला दाखवते. तर इकडे ही माझी मशीन आहे जी मी सर्वात पहिले घेतली होती मशीन. तर याच्यावरती साधी शिलाई आणि फॉल बिडिंगची शिलाईसुद्धा होते. याच्यावरती मी साड्या फॉल बिडिंग करत असते. आणि ही कस्टमरची आजच साडी आली आणि ही अर्जंट साडी आहे, तर त्यांना उद्या द्यायची, तर ही आज मला करायचीच आहे साडी. त्याच्यानंतर ही एक साडी आहे. अशा दोन साड्या मी काढून ठेवल्यात फॉल बिडिंगसाठी, तर ते आज मी करणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ओव्हरलॉकची मशीन दिसेल, तर ही ओव्हरलॉकची मशीन आहे. मी कपडे जसे इथं शिवते तसं लगेच इथं ओव्हरलॉक पण करते. आता माझी सर्वात महत्त्वाची हा इथे सानूची खेळणी आहेत या साईडला, ते इकडे ठेवलेले आहेत. आणि इथे हे ड्रावर आहे, तर ड्रावरमध्ये मी काही माझे महत्त्वाचे बुक ठेवत असते. अल्टरेशन काय असेल त्यांचे हे पावती बुक, जे कस्टमरला मी याच्यावरती किती शिलाई आहे ते सर्व लिहून देत असते. अशा प्रकारे पावत्या मी देत असते कस्टमरला, ते नंतर रिटर्न घेते ड्रेस दिल्यावर. ते इथं माझे शिलाईचे महत्त्वाचे वस्तू असतात. त्यानंतर सर्वात महत्त्वाची माझी ही मशीन आहे. ही मी या मशीनच्या नंतर ही मशीन मी घेतली, या मशीनच्या नंतर ही ओव्हरलॉकची मशीन घेतली. तर ही सर्वात महत्त्वाची मशीन, सर्व कपडे मी या मशीनवरती शिवत असते. आणि हा ब्लाऊज इथं मी शिवायला घेतला आहे, पण त्याआधी म्हटलं एखादा व्लॉग करून तुमच्यासोबत शेअर करावा. तर हा मी काल कटिंग करून ठेवला होता ब्लाऊज, तर हा मला आज पुन्हा स्टिच करायचा आहे. आणि ही माझी ऑर्डरची डायरी आहे, ह्याच्यात मी कस्टमरचे नाव, कॉन्टॅक्ट नंबर सर्व लिहून ठेवत असते, त्यांचे मेजरमेंट जे काही असेल ते. आणि त्यानंतर इथे मी असे पेपर कटिंग पण ठेवत असते, जेणेकरून जे माझे रेग्युलर कस्टमर आहेत त्यांचे मी पेपर कटिंग ठेवते. म्हणजे यामुळे माझं काय होतं, वेळ वाचतो. तशा प्रकारे मी शिलाईमध्ये पण वेळ वाचवण्यासाठी मॅनेजमेंट करत असते. त्यानंतर इकडे इकडे अशा प्रकारे या छोट्याशा जागेत मी इस्त्रीसाठी इथं एक टेबल तयार केलेला आहे. त्यावरती साडी ठेवली कॉटनची, असा टेबल आहे. आणि
पुन्हा खाली टेक घे, वरतून खाली ठेवता म्हणजे.
तर अशा प्रकारे मी वेळ वाचवण्यासाठी शिलाईमध्ये सुद्धा काही मॅनेजमेंट करून ठेवत असते. हे आता त्यानंतर इकडे खाली बघू शकता तुम्ही, एवढ्या छोट्याशा जागेचा सुद्धा मी कशा प्रकारे उपयोग केलेला आहे. हा इथे एक छोटा टेबल आहे जो फोल्डिंगचा आहे. त्याच्यावरती कॉटनची साडी ठेवली, मी प्रेससाठी वापरते. इथे शिवायच्या आधी मी सर्व कपडे प्रेस करून घेऊन मग कटिंग करून आणि कटिंग शिलाई करताना सुद्धा मी इथे प्रेस करत असते. त्यानंतर हा ट्रे ठेवलेला आहे. हा एक ब्लाऊज मला आज कटिंग करायचा आहे, तो काढून ठेवले. हे अशा प्रकारे मी कटिंग करून ठेवलेले असते. तर हे हा एक ब्लाऊज नाही, हे दोन ब्लाऊज हे मी रात्रीच कटिंग करून ठेवले होते, कारण की रात्रीचे कसे मला मशीन चालवता येत नाही, मोटरचा आवाज होतो, मग खालचे जे लोक आहेत त्यांना त्रास नको व्हायला म्हणून मी रात्री कटिंग करून ठेवत असते आणि दिवसा शिलाई काम करते. आणि हे खूप रूम छोटे, अहो कितीच असेल
दहा बाय दहा.
तर तुम्ही बघितलाच असेल की या दहा बाय दहाच्या छोट्या रूममध्ये मी कशा प्रकारे माझं एवढं सर्व सामान अरेंज करून ठेवले. या छोट्याशा जागेचा सुद्धा मी कशा प्रकारे वापर केला आहे. आता मी माझं सांगितलं होतं की माझी जॉईंट फॅमिली आहे, तर मग बाकीचे मेंबर आहेत जे सासरा आहे, दीर आहे, वेगळ्या रूममध्ये असतात ते, कारण की लेख सासरे आहे ते माझे सा माझे सासरे जे आहेत ते म्हणजे कवी लेखक आहेत ते, तर त्यांना कशी प्रायव्हसी लागते, एकांत लागतो त्यांना लिखाण काम करण्यासाठी, तर ते त्यांच्यासाठी वेगळे रूम आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेल. आता आपण पुढचं बघूया. तर ही एक माझी मांडणी आहे. इथे मी माझे कस्टमरचे सर्व कपडे अरेंज करून ठेवलेले आहेत. तर इथे ज्या साड्या दिसतात या फॉल बिडिंगसाठी आलेल्या साड्या आहेत कस्टमरचे. तर हे म्हणजे मला कसं बघितल्याबरोबर लगेच समजतं की आपल्याला एवढ्या साड्या करायच्या आहेत. आणि त्यानंतर या साईडला ड्रेस आहेत कस्टमरचे, हे ड्रेस शिलाय शिवण्यासाठी आले. ही पण एक साडी आहे, या साडीचा ड्रेस शिवायचा आहे, तर या साईडला मी ड्रेस शिवायचे कपडे ठेवले आहेत. त्यानंतर इथे या जे साड्या दिसतात तर या साड्या फॉल बिडिंग करून झालेल्या आहेत, तर या मी वेगळ्या ठेवल्यात. जेव्हा कस्टमर येतील त्यांना मी मेसेज केलेला आहे, तर ते येतील घ्यायला, तेव्हा ते घेऊन जातील. त्यानंतर इकडे बघू शकता हे रेडीमेड ड्रेस आहेत. मी रेडीमेड ड्रेससुद्धा ठेवते, म्हणजे माझा शिलाईच्या कामासोबत मी आणखीन हे कामसुद्धा करते. जे कोणी कस्टमर आले तर त्यांना मी रेडीमेड ड्रेससुद्धा दाखवते, ते सुद्धा मी सेल करते. त्यानंतर या साईडला ब्लाऊज आहेत, कस्टमरचे ब्लाऊज आहेत, हे शिवण्यासाठी आले, तर हे अशा प्रकारे मी इथं ठेवलेले आहेत. याच्यात पण एक ब्लाऊज आहे, हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. हा मला अस्तर आणायला जायचं आहे, पण आज जर वेळ भेटला तर आज जाईल, नाही तर उद्या जाईल.
त्यानंतर इथे मी अशा प्रकारे ब्लाऊज लावून ठेवत असते. तर हा कस्टमरचा मापाचा ब्लाऊज आहे, त्याच्यामध्ये हा जो शिवायचा ब्लाऊज आहे तो ठेवलेला आहे आणि याला मी अशा प्रकारे लेबलसुद्धा लावत असते. मी तुम्हाला दाखवते इथे असेल तर. तर हे बघा, हे असं लेबल लावून ठेवत असते, म्हणजे कसं आपल्याला कळेल. तिथे ऑर्डर नंबर असते, त्याखाली कस्टमरचं नाव आणि कोणत्या तारखेला द्यायचं आहे ती तारीख असते. अशा प्रकारे माझा हा शिलाईचा मॅनेजमेंट असतो. इथे कप शिवून झालेले कपडे आहेत कस्टमरचे आणि त्यानंतर इकडे जे आहेत हे सर्व अस्तर आहेत, ब्लाऊजचे ड्रेसचे अस्तर ठेवलेत. आणि या थैलीमध्ये काय ते उरलेले कपडे असतात कटिंग केलेले ते ठेवत असतात. कधी कपडा कमी पडला तर ते मला वापरता येतात, तर ते पण मी जपून ठेवत असते. त्यानंतर ही खालची रॅक मी ठेवले, ते मुलीची खेळणी ठेव खेळण्यासाठी ठेवलेली आहे, तर तिची इथे खेळणी ठेवत असते ती. तर ही अशा प्रकारे खेळणी पडलेली असेल तर तिथं ते उचलून मी तिथे ठेवत असते, म्हणजे तिचा हात पण पोचेल असं म्हणून ते. ते बघा कशी इथे खेळत आहे. तिचं नाव सानवी आहे. सानवी हाय कर, जोरात बोल हाय. <laughs> तर ही माझी चार वर्षाची गोंडस अशी लहान माझी लेक. तर सानू माझी सर्व जीवाभावाची मैत्रीण आहे, माझी लहान लेक, तिला मी माझी सर्व जीवाभावाची मैत्रीण समजते. तिला सध्या उद्या सुट्टी आहे, तर उद्याचं आमचं वेगळं प्लॅनिंग आहे, तर ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. त्यानंतर इकडे या, हां इकडे हे जे बघत आहात तुम्ही कशा प्रकारे जे हे लावले आहेत वेल पानांची, तर हे मी माझं जे व्हिडिओ आहे चॅनल आहे यूट्यूबवरती एस के सिविंग स्टुडिओ, तर त्याची शूटिंग मी इथं करत असते. आता तुम्ही बघितलं असेल इथं माझे शिलाईचं सर्व सामान आहे, हे सर्व माझं शिलाईचं सामान. त्यानंतर एवढीशी जागा मला राहते ती व्हिडिओ शूटिंगसाठी, जे एस के सिविंग स्टुडिओचा चॅनल आहे माझा, त्याची मी शूटिंग पुन्हा इकडे करत असते. जेव्हा मला शूटिंग करायची असते तेव्हा ही मशीन मी इकडे घेत असते, म्हणजे मला कसं बॅकग्राऊंड चांगला दिसला पाहिजे आपले जे यूट्यूब फॅमिली आहे त्यांना. अशा प्रकारे मी एवढी स्पेस ठेवलेली शूटिंग करण्यासाठी. त्यानंतर ही माझी चेअर बसायची, याच्यावर बसून मी ते हा जो कम्प्युटर समोर दिसतो इथं एडिटिंग करत असते. बघा.
असं सर्व एडिटिंगचं काम चालू असते. इथं काही नोटबुक ठेवलेले, इथं लिहित असते. त्यानंतर लॅपटॉपसुद्धा आहे, ह्याच्यावरती मी कस्टमरला डिझाईन दाखवत असते. ह्याच्यात माझे कॅटलॉग बनवून ठेवलेले आहेत डिझाईनचे, ब्लाऊज डिझाईनचे. आणि हे जे इथं बोर्ड दिसतोय, लेबल लावून ठेवत असते. म्हणजे अशा प्रकारे एक पेपर लावते, त्याच्यावरती कोणत्या कस्टमरच्या कोणत्या डेटला ब्लाऊज द्यायचे ते सर्व इथं लिहून ठेवत असते. ते मी डेली चेक करत असते, कोणते कधीच्या डेटला कोणते कपडे द्यायचे शिवून. त्यानंतर इथं मी माझा एस के सिविंग स्टुडिओचा म्हणजे माहिती लिहिलेली आहे, कधी कोणत्या दिवशी कोणता व्हिडिओ अपलोड करायचा आहे. म्हणजे जे माझं डेलीचं काय काम असतं ते इथं मी लिहून ठेवत असते. तर गाईज, तर मैत्रिणींनो, तुम्ही बघितलाच असेल तर अशा एवढ्या छोट्या रूममध्ये मी माझा कसा व्यवसाय करते, माझ्या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ मी कशी शूट करत असते, हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये मी दाखवले तुम्हाला. तर अशा प्रकारे या छोट्याशा रूममध्ये मी माझा व्यवसाय कसं करते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पाहिजे तर मी माझ्या व्यवसायाची सुरुवात कशा प्रकारे केली होती ते सुद्धा सांगेन. आणि डेलीचं माझं काम हेच असतं, सकाळी मी लवकर उठून मुलीची शाळेची तयारी, टिफिन विफिन हे जे डेलीचं माझं रुटीन असतं, ह्या गोष्टी मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला. आणि शिलाईमध्ये मी फॉरवर्डिंग करते, डिझायनर ड्रेस शिवते कस्टमरचे, ओल्ड साडीचे ड्रेस शिवते आणि ते पण एकदम फिनिशिंगसोबत, फिटिंगसोबत. आणि माझे जर हे व्हिडिओ बघायचे असते तुम्हाला, मी कशा प्रकारे ब्लाऊज डिझाईन करते, ड्रेस डिझाईन करते, तर माझा इंस्टाग्राम I डीसुद्धा आहे. तुम्ही इंस्टाग्रामवरती सुद्धा माझे हे व्हिडिओ बघू शकते. त्याच्यावरती मी भरपूर शिलाईचे व्हिडिओ, जे शिलाईचे जे ट्रिक्स आयडिया असतात ते सुद्धा टाकलेले आहेत. इंस्टाग्रामवरती पण आहेत आणि त्याशिवाय माझा एस के स्विमिंग स्टुडिओ या चॅनलवरती सुद्धा आहे. तर तिथं जाऊन तुम्ही बघू शकता माझी डिझाईन, माझं जे काय मी शिलाईचे काही ट्रिक्स सांगितले ते. आणि या व्यतिरिक्त मी तुम्ही घरात राहून कसे पैसे कमवू शकताय याच्यावरती सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत. तर नक्की त्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझा पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की उद्या सुट्टी आहे आणि सुट्टी असल्यामुळे मी माझ्या सानूला घेऊन गरबा दाखवणार आहे तिला. तर माझ्या गावातला गरबा कशा प्रकारे असतो हे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.